City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्री माधवराव उर्फ तात्यासाहेब राऊत बहुउद्देशीय विकास संस्था द्वारा संचलित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना शासनाची मान्यता. अकोट, अकोला जिल्ह्यामधील अकोट तालुक्यातील सामाजिक शैक्षणिक उपक्रमात अग्रेसर असलेल्या सावरा पंचक्रोशीत एकमेव संस्था श्री माधवराव उर्फ तात्यासाहेब राऊत बहुउद्देशीय विकास संस्था, जिल्हा अकोला अंतर्गत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेची प्रभावी अंमलबजावणी करिता सदर संस्थेला महाराष्ट्र शासनाने दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस नुसार शासन आदेश बालस दोन हजार चोवीस पत्र क्रमांक बत्तीस का झिरो आठ तीनशे पंच्याण्णव दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस नुसार सदर संस्था तालुक्यातील अनाथ मुले, दुर्धर आजार, एकल पालक आदींची गृह चौकशी तपासणी अहवाल सादर कुटुंबियांच्या सखोल व प्रभावीपणे कार्यरत राहून सदर कुटुंबाचं सर्वेक्षण करणार असून शासनाच्या वतीने प्रत्येक दोन लाभार्थी यांना दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रमाणे लाभार्थ्यांच्या खात्यात योजनेचा निधी जमा होणार आहे. या सर्व कामासाठी संस्थेला दोन सामाजिक कार्यकर्ता, एम एस डब्ल्यू कर्मचारी व डाटा एंट्री ऑपरेटरची नियुक्ती कंत्राटी तत्वावर होणार आहे. सदर संस्थेच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेच्या कार्यालयाचे उद्घाटन अकोट मतदारसंघाचे आमदार श्री प्रकाश भाऊ भारसाकळे यांच्या हस्ते होणार असल्याने या संस्थेचे अध्यक्ष तात्यासाहेब राऊत व संस्थेच्या सचिव सौ स्वातीताई गजानन राऊत यांनी सांगितले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी नरेश पुणकर, अकोला.